आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिराजवळ असलेल्या गुरु गोरक्षनाथ मठातील महाराजांनी दिलेल्या माहितीनुसार या मठात प्रापंचिक सुखासाठी विशेष पूजाविधी केले जातात. विविध प्रकारच्या पूजा. गुरु गोरक्षनाथ मठात प्रापंचिक जीवनातील विविध समस्यांवर तोडगा काढण्यासाठी अनेक प्रकारच्या पूजा केल्या जातात. यामध्ये विवाह, संतती, आरोग्य, आर्थिक समस्या आणि इतर कौटुंबिक समस्यांशी संबंधित पूजांचा समावेश आहे. विशेष विधी. या मठात विशिष्ट प्रकारच्या विधींचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये मंत्रोच्चार, हवन आणि इतर धार्मिक क्रियांचा समावेश असतो. भक्तांचा विश्वास. महाराजांच्या म्हणण्यानुसार अनेक भक्त या मठात येतात आणि त्यांच्या प्रापंचिक समस्यांवर उपाय शोधतात. या पूजाविधींमुळे भक्तांना मानसिक शांती आणि सकारात्मकता मिळते, असा त्यांचा विश्वास आहे. मठाची परंपरा. गुरु गोरक्षनाथ मठाला प्राचीन परंपरा आहे आणि येथे अनेक वर्षांपासून प्रापंचिक सुखासाठी पूजाविधी केले जातात. या परंपरेवर भक्तांची श्रद्धा आहे. गुरु गोरक्षनाथ मठात प्रापंचिक सुखासाठी पूजाविधी होतात. तसेच नवनाथ परंपरेतील गुरु गोरक्षनाथ यांचे खूप महत्त्व आहे.
ती पूजा कशा प्रकारची असते आणि त्याचे काय काय त्याचे फायदे आहेत, तर जाणून घेऊया आपण. महाराज आहेत आपल्यासोबत.
ज्यांना आपल्या जीवनामध्ये प्रगती करून घ्यायची आहे अशा सर्व लोकांची प्रगती पूजेद्वारे होते. कारण देवता आजही समर्थपणे पूर्ण ताकदीने अखंड जगाचं भलं करत आहेत. आमच्या कर्मानुसार आम्हाला गती असल्या तरी ईश्वराच्या पूजा केल्यामुळे त्यातील दोष नाहीसे होऊन आपल्याला सर्व प्रकारची सुखप्राप्ती होते. यासाठी या पूजा करायच्या आहेत. आज देखील आपण गुरु गोरक्षनाथ मठ शिवमंदिर येथे ग्रह शांती पूजा करत आहोत. अनेक प्रकारच्या शांती आहेत. ग्रह शांती आहेत, नक्षत्र शांती आहेत, जनन शांती आहेत, दोष शांती आहेत, कालसर्प शांती आहेत. या का करायच्या आहेत? तर देवतांद्वारे आम्ही आपलं कल्याण करून घेत असतो. आजही तुम्ही बघत असता अनेक ठिकाणी यज्ञ चालू असतात, अनेक ठिकाणी जप चालू असतात. हे कशासाठी चालू आहेत? तर स्वतःचं भलं करून घेण्यासाठी चालू आहेत. समाजाचं भलं व्हावं, सर्वांना सुखप्राप्ती व्हावी यासाठी सुद्धा इथे नेहमी नेहमी या यज्ञांचं आणि शांतिकर्माचं आयोजन केलं जातं. समोरच वरती तुम्ही बघत असाल देवता स्थापित केलेल्या आहेत. या देवतांद्वारे आम्हाला सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून देवतांचं पूजन आहे आणि म्हणून या शांती आहेत, असा या शांतीचा उद्देश आहे. संदेश द्यायचा झाला तर तुमच्या जीवनात तुम्हाला सुख हवं असेल, जीवन सुखी करून घ्यायचं असेल तरच या पूजा करा आणि देवावरती विश्वास, श्रद्धा असेल, धर्मावरती श्रद्धा असेल तरच पूजा करा. जबरदस्तीने कुठली पूजा, कुठली शांती कुठल्याही गुरुजींकडनं, कुठल्याही ब्राह्मणाकडनं करून घेण्याची काही गरज नाही आहे. तुमचा जर धर्मावर विश्वास असेल आणि देवावरती विश्वास असेल तरच या शांती करा, अन्यथा करू नका, असा मी तुम्हाला संदेश देईल. पण शांती केल्यानंतर तुम्हाला सुखाची प्राप्ती निश्चित होईल, ही देवातर्फे गॅरंटी देण्यात येत आहे. कारण माणसं खोटं बोलतात, देव कधी कोणाशी खोटं बोलत नाही. आणि कुठल्याकडनं काही जरी साधं एक फळ जरी देवाला अर्पण केलं, फूल जरी अर्पण केलं तरीसुद्धा देव त्याचं हजारो पट जास्त पुण्य आणि हजारो पट जास्त लाभ हा तुम्हाला तो देत असतो. अशी देवाची महिमा आहे.
जय श्री गोरक्षनाथ मठ। गुरु गोरक्षनाथ मठ में मैं योगी धनराज नाथ जी बात कर रहा हूँ, महंत योगी धनराज नाथ जी। यहाँ का जो सेवा की है मैंने नहीं, मेरे गुरुओं ने करवाई है और मैं इसी के कारण से कह रहा हूँ कि हमेशा ऐसी सेवाएं होती रहे तो मुझे आपका सहयोग चाहिए। जय श्री महाकाल।
गोरक्ष मठ पीठ के प्रांगण में हम सभी उपस्थित हैं। विभिन्न विषयों पर चर्चा हुई हमारी और यहाँ पर गृह शांति का आयोजन भी किया गया था। यहाँ के जो पीठ पे पीठाधीश हैं धनराज जी, उनका काम काफ़ी अच्छा चल रहा है। यहाँ पर उन्होंने मठ को बहुत अच्छी तरह से मेंटेन किया है। अभी के समय में वैसे भी आप देखेंगे तो लोग धर्म से दूर भागते जा रहे हैं। हालांकि पिछले कुछ वर्षों से लोग धर्म के प्रति जरूर जुड़े हैं, उसके विभिन्न कारण हैं। तो यहाँ पर अगर आपको सनातन धर्म की रक्षा करनी है तो सबसे पहले गौ सेवा आवश्यक है। उसके मद्देनज़र धनराज जी ने यहाँ पर गौ सेवा आरंभ किया है। तो आप सबसे अनुरोध है कि इसमें आप लोग भी तन मन और धन से सहयोग करें ताकि ये जो पीठ है वो आगे भी गौ माता की सेवा करती रहे। जय श्री राम।